योगिता किचनमध्ये आज आपण एकदम बाहेर मिळते तशी बदाम शेक बनवायला घेणार आहोत, कमी साहित्यात आणि सोप्या पद्धतीने. श्रावण महिना आला की काहीतरी गोड व्हायलाच पाहिजे, तर त्यासाठी आज आपण बदाम शेक बनवूया. तर खूप सोपी पद्धत आहे, व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. लहान मुलांपासून अगदी मोठ्यांपर्यंत आवडीचा हा पदार्थ आहे. त्या रेसिपीला सुरू करूया.
योगिता किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण एकदम बाहेर मिळते तशी बदाम शेक बनवायला घेणार आहोत सोप्या पद्धतीने. तर रेसिपीला सुरू करूया. एक लिटर दूध तापायला ठेवलेलं आहे. तर त्यासाठी आपण बदाम घेतलेले आहेत बारीक चिरून आणि काजू बदाम, थोडीशी विलायची पावडर घेतलेली आहे चमच्याभर, कस्टर्ड पावडर घेतलेला आहे तीन चमचे आणि हे बदाम भिजू घातलेले होते. दूध टाकून आपण थंड दूध टाकून हे वाटून घेणार आहोत. मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे, तर त्यामध्ये हे बदाम टाकून घेऊया. तर अशा प्रकारे बदाम टाकून घेतलेले आहेत. तर यामध्ये थंड थंड दूध टाकून पेस्ट करून घ्यायची आपल्याला, पेस्ट करून घेऊया. तर अशा प्रकारे आपण पेस्ट करून घेतलेले आहे बदामची. दूध उकळायला घेऊ ठेवलेलं आहे. दूध उकळल्यानंतर बघूया. तर याची साय मोडून घ्यायची आहे आपल्याला आणि फिरवत राहायचं आहे. तर आपलं दूध तापत आलेलं आहे छान. तर आपल्या दुधाला उकळी येत आलेली आहे. तर यामध्ये आपण बदामाची पेस्ट टाकून घेणार आहोत आणि फिरवून घेऊया. तर आता आपल्याला गॅस बारीक करायचा आहे थोडा.
तर दूध तापताना असा चमचा ठेवायचा आतमध्ये, म्हणजे आपलं दूध उतू जाणार नाही. तर इथे तीन चमचे कस्टर्ड पावडर घेतलेलं होतं, तर त्यामध्ये आता आपण दूध टाकून घेऊया आणि याची पेस्ट करून घेऊ. तर याच्यातल्या सगळ्या गुठळ्या मोडायच्या आहेत आपल्याला. तर याची छान पेस्ट करून घेऊया. तर अशा प्रकारे आपण पेस्ट तयार केलेली आहे कस्टर्ड पावडरची, तुम्ही बघू शकता. तर इथे आपण साखर टाकून घेऊया. तुमच्याकडे किती गोड खातात त्याच्यानुसार तुम्ही साखर टाकू शकता. मी इथे दोन वाटी साखर टाकणार आहे, साधारणतः दोनशे ग्राम. आपलं दीड दीड लिटर दूध आहे. तर एक फुलपात्र, तर इथे दोन फुलपात्रभर आपण साखर टाकलेली आहे. फिरवून घेऊया. तर यामध्ये आपण काजू टाकून घेऊ, काप केलेले, आणि बदाम. मस्त असं फिरवून घेऊया. गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर आपलं हे दूध सर्व उतू जातं, त्यामुळे बारीक गॅसच करायचा आहे आपल्याला. इथे दोन मिनिट असंच ठेवून देणार आहोत. तर तुम्ही बघू शकता. तर आपलं दोन मिनिट झालेलं आहे. तर हे कस्टर्ड पावडरची पेस्ट केलेले आपण दुधामध्ये टाकून घेऊया, आपल्या फिरवून घेऊ असं दूध. तर आपल्या या दुधामध्ये कस्टर्ड पावडर टाकून घेऊया. तर थोडं थोडं करून आपल्याला हे टाकायचं आहे, जेणेकरून याच्या गाठी होणार नाहीत. तर अशा प्रकारे थोडं थोडं करून हे आपण टाकून घेत आहोत.
तर तुम्ही बघू शकता यामध्ये आपण कसला कलर वगैरे काही टाकलेला नाही, हे कस्टर्ड पावडरचाच कलर आहे, येलो कलर. तर इथे आपण एक चमचाभर विलायची पावडर टाकून घेऊया आणि एक छान उकळी आली की आपण गॅस बंद करू. गॅस थोडा मोठा करते म्हणजे उकळी येईल. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपलं हे बदाम शेक घट्ट होत आलेला आहे दाटसर. तर याला आपल्याला जास्त घट्ट करायचं नाही, एक दहा मिनिट आपण याची उकळी काढून घेणार आहोत. छान उकळी आली की याला आपण एक दोन ते तीन तास फ्रीजमध्ये ठेवून देऊया. तर एकदम भारी असं हे आपलं बदाम शेक तयार होत आलेलं आहे. याला हलवतच राहायचं जेणेकरून आपलं हे बदाम शेक खाली चिकटणार नाही आपल्या पातेल्याला, त्यामुळे सारखं असं फिरवत राहायचं आहे. तर आपलं हे दाटसर होत आलेलं आहे. तर आपल्या बदाम शेकला छान उकळी येत आलेली आहे, तुम्ही बघू शकता इथं मस्त असं. गॅस बंद करूया आणि एक दोन ते तीन तास आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊ. तर एक दोन ते तीन तास आपण फ्रीजमध्ये ठेवूया आणि मग बघू. तर इथे आपल्या बदाम शेकला तीन तास झालेले आहेत, फ्रीजमधून काढून घेतलेला आहे, खाण्यासाठी तयार झालेला आहे. बघूया. तर तुम्ही बघू शकता इथं आपलं मस्तपैकी बदाम शेक तयार झालेला आहे, एकदम बाहेर सारखी. तर जास्त पातळ पण नाही जास्त घट्ट पण नाही, असं बरोबर दाटसर झालेलं आहे आपलं, खाण्यासाठी तयार झालेले आहे. काढून घेऊया. तर एकदम बाहेर मिळते तसं हे आपलं बदाम शेक तयार झालेलं आहे. थोडेसे बदाम टाकून घेऊया. तर इथे मस्तपैकी आपला बदाम शेक तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता, बनवून बघा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घरी बनवून बघा. धन्यवाद.